नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
नुकतेच माढा लोकसभा मतदारसंघाचे मतदान पार पडले आहे. आता निकालाची उत्सुकता तालुका, जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राला लागली आहे. कारण मोहिते पाटील आणि मोहिते पाटील विरोधी गट एकत्र आले आहेत, तर मूळचा भाजपचा गट ताकदीने आणि जोमाने या निवडणुकीत उतरला होता. दरम्यान बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निकालाचा आढावा घेतला आहे. यावेळी सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, माळशिरस तालुका निवडणूक प्रमुख के के पाटील, माळशिरस तालुका संयोजन प्रमुख बाळासाहेब सरगर, भाजपचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब वावरे, भाजपचे माळशिरस तालुका संघटन सरचिटणीस संजय देशमुख, युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष पिनुशेठ कदम पाटील, युवा मोर्चाचे माळशिरस तालुका उपाध्यक्ष युवराज वाघमोडे, निमगाव मगराचे गावचे युवा नेते मिनीनाथ मगर आदी उपस्थित होते. तर याविषयी अधिक सविस्तर आपण प्रत्यक्षच पाहूयात.
आज आपण माळशिरसमध्ये आलोय आणि आता माढा लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी संपलेली आहे, दोन दिवस झालेले आहेत. कारण आता अशी उत्सुकता लागलेली आहे की माढा लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये चर्चेला गेलेला आहे. कारण या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये या माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील आणि मोहिते पाटील विरोधी गट एकत्र आलेले होते आणि या ठिकाणी जो मूळ भाजपचा जो गट आहे तो गट या ठिकाणी मोठ्या जोमानं ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरलेला होता. या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आठवले गट आहे, अशा गटांची मिळून शिवसेना आहे, हे एकत्र मोळी बांधून ज्यांनी या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं हे भारतीय जनता पक्षाची बाजू खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मताधिक्य कशा पद्धतीने जास्तीत जास्त मिळेल याच्यासाठी प्रयत्न केलेला होता. त्यामध्ये आपण या ठिकाणी जाणून घेऊया या माळशिरस तालुक्याची ज्यांच्याकडे संयोजन प्रमुखपदी जबाबदारी होती ते असे निरा देवधर संघर्ष समितीचे ते अध्यक्ष आहेत आणि भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आहेत बाळासाहेब सरगर. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते बाळासाहेब, तुमचं बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते.
आता जी लोकसभेची जी निवडणूक झाली, तुमच्याकडे संयोजक पद आलं, नेमकं तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं जनतेच्या सामोरे गेलता?
माढा लोकसभेमध्ये त्यात चर्चेमध्ये अख्ख्या राज्यामध्ये चर्चेचा विषय होता, परंतु त्यातल्या त्यात माळशिरस तालुका हा राजकारणाचा केंद्रबिंदू ठरला होता आणि त्या केंद्रबिंदूमध्ये गेले अनेक वर्षे काम करणारे विरोधक आणि मोहिते पाटील मोहिते पाटील भाजपमध्ये होते. अचानक त्यांनी राष्ट्रवादीची तुतारी हातात घेतली आणि अशा वेळी अडचणीच्या काळामध्ये दोन्ही दिग्गज नेत्यांनी एकत्र आल्यानंतर माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची निवडणूक लढवण्याची जबाबदारी आम्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती आली आणि त्यावेळेला ही निवडणूक कशी लढवायची किंवा निवडणुकीला काय रणनीती केली पाहिजे आम्ही आमच्या पद्धतीने करत होतो. आम्ही ह्या निवडणुकीमध्ये कमसे कम नव्वद हजार मताचं टार्गेट आम्ही आमच्या त्या धरलं होतं की आपण नव्वद हजार मतं पाडू असं आमचं टार्गेट होतं. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले. म्हणजे खा विरोधकांनी दीड लाखाचं दोन लाखाचं मताधिक्य सांगितलं होतं, दीड लाख मताधिक्य मिळेल, तर आम्ही मताधिक्याकडे न जाता आम्हाला नव्वद हजार मतं कशी पडतील ह्यासाठी आम्ही आमचं जे एम होतं ते आम्ही पूर्ण करण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. त्यामध्ये साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी गावामध्ये आम्ही गेलो, लोकांशी भेटलो, सुसंवाद केला आणि अशा पद्धतीने आमचं जे टार्गेट होतं त्या टार्गेटच्या दिशेने आम्ही वाटचाल केली. त्याच्यामध्ये काही गोष्टी आम्हाला कमी जाणवल्या की शेवटच्या दोन तीन दिवसाच्या टप्प्यामध्ये ह्या मा माळशिरसमध्ये आम्ही आल्यानंतर काही यंत्रणेमध्ये त्रुटी दिसल्या, त्या त्रुटी दुरुस्त करण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत इलेक्शनचे काही टप्पे पूर्ण झालेले होते. ह्या ह्याच्यामध्ये आम्ही आज गाववाईज आमचे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना भेटून सगळ्यांचा विचारविनिमय करून गेल्या दोन दिवसामध्ये आज दुपारपर्यंत गाव टू गाव चे कार्यकर्ते बोलवले आणि आम्ही अंदाजे पंच्याहत्तर ते ऐंशी हजार मताधिक्यापर्यंत पोहोचू असा आमचा अंदाज आहे.
जी तुम्हाला जी लोकांनी जी काय निवडणुकीमध्ये लोकांनी जे तुमच्या बरोबर होते ते लोक मतदान झाल्यानंतर सुद्धा तुमच्यासोबत आहेत असं वाटतंय तुम्हाला?
आम्ही मतदार जे सामान्य कार्यकर्ते जे भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे कार्यकर्ते काल बी आमच्यासोबत आहे आहेत, उद्या बी आमच्यासोबतच राहतील. परंतु ह्या गोष्टीमध्ये आमचं जे नव्वद हजार टार्गेट होतं त्याच्यामध्ये नीरा देवधरच्या बावीस गावामध्ये खासदार साहेबांचा दौरा हो होणे गरजेचं होतं आणि तो न झाल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी एक तीन ते पाच हजार मताचं फटका आम्हाला बसला. ते पाच हजार मतं झाले तर आम्ही त्या टार्गेटपर्यंत पोहोचलो असतो, परंतु मधल्या दोन तीन दिवसाच्या काळामध्ये यंत्रणेमध्ये त्यांनी काही दुरुस्त्या केल्या की आमच्यासारख्यांना वगळून वेगळी यंत्रणा लावण्याचा प्रयत्न केला किंवा काय त्यांना ते सुचलं, त्याच्यामध्ये काही ठिकाणी फॉर्म आले, काही कार्यकर्ते पोचले नाहीत. संगम, बाबुळगाव ह्या खाल्ल्या काही भागामध्ये यंत्रणा आमची त्या प्रमाणात जेवढ्या प्रमाणात पाहिजे होती, आम्ही जशी रचना केली तशी त्या दुसऱ्या पॅरलल यंत्रणेनं केली, त्याचा एक दोन तीन हजार मताचा फटका आम्हाला त्या ठिकाणी बसला. आणि ओव्हरऑल कार्य काही जे कार्यकर्ते आमचे होते त्यांना वगळून त्यांनी वेगळी यंत्रणा लावली, त्याच्यामध्ये कार्यकर्ते दुखावले गेले. आम्ही ही गोष्टी म्हणजे वरिष्ठापर्यंत पोहोचवल्या सुद्धा, परंतु ते तोपर्यंत वेळ गेलेली होती. त्याच्यामुळं आमचं जे नव्वद हजार प्लस करण्याचं टार्गेट होतं ते कुठंतरी आम्ही कमी पडलो असं आम्हाला म्हणजे आम्हाला अंदाज आला आहे. परंतु आम्ही सत पंच्याहत्तरच्या पुढं जाऊ, ऐंशीपर्यंत जाऊ, परंतु नव्वद नव्वद हजार पास करू हा थोडंसं आम्हाला असं त्याच्याबद्दल साशंकता वाटते.
आता हे नव्वद हजार किंवा ऐंशी पडू की पास हो, त्यामुळं पुढं तुमच्या उमेदवारांचं ह्या माढा लोकसभा मतदारसंघामधलं टार्गेट पूर्ण होऊ शकतंय?
नाही, त्यांनी जे माढा लोकसभेमध्ये ह्या ठिकाणी माळशिरसमधून एक लाख प्लस मताधिक्य त्यांना मिळेल असं टार्गेट धरून त्यांनी बाकीच्या तालुक्यामध्ये नियोजन केलं होतं. ह्या तालुक्यामध्ये तसं नियोजन करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आमची जी जुनी यंत्रणा आहे, आम्ही जवळजवळ दोन तीनशे अडतीस पैकी दोनशे अठ्ठ्याण्णव बूथवरती कार्यकर्त्याचं नियोजन केलं होतं, परंतु आमच्यातमध्ये काय त्यांना कमतरता या तालुक्या म्हणजे माण तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे साहेब यांनी दोन तीन दिवसामध्ये बऱ्याच प्रमाणात हस्तक्षेप केला असं आम्हाला वाटतंय आणि त्या हस्तक्षेपाचा फटका कार्यकर्त्यांनी बसला आणि त्या त्याच्यामध्ये आम्ही दहा हजार मतं मायनस गेलो. ती मायनस प्लसमध्ये गेलो असतं नव्वद हजार झालं असतं. आणि इतर तालुक्याची तुलना केली तर आम्ही त्यांना माळशिरस तालुक्यामध्ये साठ हजाराच्या आसपासच आम्ही त्यांचं मताधिक्य राहील याची दक्षता घेतलेली आहे. जास्त बोलणं उचित नाही ठरणार, कारण आमची यंत्रणा छोटी होती, दोन दिग्गज नेते एकत्र बसले होते. आम्ही के के दादा, बाळासाहेब, सोपन काका ही सा हनुमाबापू सूळ, इतर सगळी टीम, गावगावची टीम आमची जी छोटी का असेना परंतु त्याच्या मनामध्ये रक्तामध्ये भाजप आहे अशी टीम जिद्दीनं लढत होती. जशी पूर्वीच्या काळी कोंढाणा किल्ला जिंकताना जे सैन्य थोडंच असेना पण ते किल्ल्यावरती गेलं, पुढं सैन्य किती त्यांनी बघितलं नाही, पण भाजपसाठी लढायचा हा त्यांचा निर्धार होता. तो निर्धार आम्ही शेवटपर्यंत पूर्ण केला. काही गोष्टीमध्ये कमतरता जाणवली. आता तुम्हाला साधं उदाहरण सांगायचं तर रेडे या गावी दोन्ही पार्ट्यांनी दबाव घातला, परंतु त्या ठिकाणी राम सातपुतेचं काम त्यांना दिसलं आणि अख्ख्या गावाने कोण काय सांगतंय त्यापेक्षा आम्ही भाजपचं बरोबर आहे हा निर्धार त्यांनी केला. त्याचा तसा निर्धार संपूर्ण गावामध्ये झाला तर आम्ही एक लाख सुद्धा पास केला असता. त्यावेळी आम्ही कमी पडलो याची खंत सुद्धा आमच्या मनामध्ये आहे.
आपण पाहिलं की आता बाळासाहेब सरगरांनी ज्या काही निवडणुकीमध्ये उणीवा असतील, मूळ भाजप असेल किंवा इतर यंत्रणा असेल, त्यात थोडंफार कमी पडलो, जरी पडलो तरीसुद्धा पंच्याहत्तरचा आकडा पार करू असं बाळासाहेबांनी सांगितलं. आता खऱ्या अर्थानं या माळशिरस तालुक्याचं ज्यांच्याकडं निवडणूक प्रमुख पद होतं ते सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि भाजपा प्रांतिकचे सदस्य आणि सोलापूर जिल्हा सहप्रभारी के के पाटील आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते के के दादा, तुमचं बारामती झटक्यामध्ये सहज स्वागत आहे.
नमस्कार.
आता हे निवडणुकीला तुम्ही सामोरं जात असताना नेमकं कशा पद्धतीनं गेलेलं होतं? कारण एक तुम्हाला आव्हान होतं हे मोठं, कारण दोन गट एकत्र आलेले होते, त्यामुळे कसं तुम्ही हे निवडणुकीत
कसं आहे, माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही माळशिरस विधानसभेवरच केंद्रित झाली होती. दोन मोठे दिग्गज एकत्र आले आणि त्यामुळे इथं लीड किती मिळणार ह्याची बोलण्याची स्पर्धा सुरू झाली, परंतु जनतेचं मत त्यांनी विचारात घेतलं नाही. जनता भारतीय जनता पार्टीबरोबर होती, जनता मोदींच्या विकास कामाबरोबर होती, जनता नेत्याच्या मागे नव्हती. आणि म्हणून ज्या ज्यावेळी आम्ही फिरलो, एकत्र फिरलो, त्यावेळी आम्हाला जनतेच्या मनाचा अंदाज आला की लोकांनी दोन पिढ्या संघर्ष केलेला आहे. नुसता संघर्ष, त्यात त्यांच्या प्रपंचाचं नुकसान झाले, केसेस झाले, त्या जमिनीवर बोजे आहेत लोकांचे, आणि अशा वेळी एकत्र येण्याचं काय कारण आहे हा लोकांचा प्रश्न होता.
की एकत्र येण्याला काय कारण आहे, तर कुठलंही कारण नव्हतं, फक्त एकाला खासदार व्हायचं होतं आणि एकाला आमदार व्हायचं होतं. एवढ्याच सिंगल कारणासाठी दोघं एकत्र आले होते की जे लोकांना अजिबात आवडलेलं नव्हतं. त्यामुळे ह्या तालुक्यामध्ये जी विकास कामं झालेली आहेत ती खासदारांनी निरादेवी भोरच्या कॅनॉलच्या कामासाठी केलेला प्रयत्न प्रत्यक्ष मूर्त स्वरूप सुरू झालेला आहे. आणि रेल्वे फलटण पंढरपूर रेल्वेसाठी केलेले प्रयत्न, त्यासाठी राज्याने दिलेला त्याचा वाटा, कबूल केलेला वाटा, त्यामुळे तेही काम लवकर सुरू होईल. आणि इथले आमदार रामभाऊ सातपुते ज्यांनी ह्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये कोट्यवधीचा निधी दिला आहे, शेकडो कोटीची कामं या तालुक्यात केलेली आहेत, जी सर्वसामान्य माणसाला भावली आहेत, त्यांना ते आवडली आहेत, म्हणून लोक भारतीय जनता पार्टीबरोबरच राहिले. मागे जी मगाशी तुम्ही मला विचारलं तसं की जे मागे लोक भारतीय जनता पार्टीबरोबर होते ते आजही आहेत आणि उद्याही राहणार आहेत, कारण हा विचार आहे लोकांचा.
आता तुम्ही ह्या ज्यावेळेस जनतेच्या समोर जात होता त्यावेळेस जनतेचे काय प्रश्न सुटलेले होते, नवीन काय समजा प्रश्न होते, तुम्ही काय आश्वासन वगैरे जनतेला दिलीत का काय?
लोकांचे खूप प्रश्न होते, पण खूप प्रश्न आमदारांनी सोडवलेले आहेत. प्रश्न राहतातच कायम, प्रश्न सगळे कधीच सुटत नाही. म्हणजे अजून शाळांच्या दर्जावर सोयी असेल, रस्ते असतील, महत्त्वाचं म्हणजे कॅनॉलचं पाणी हा मोठा प्रश्न आहे सध्या. हे लोकांचे प्रश्न आहेत. किंवा लोकांना स्ट्रीट लाईट हवी आहे, काही ठिकाणी लोकांना स्वच्छ पाणी अजून मिळत नाही आहे, किंवा आपल्या बऱ्याच गावांना टँकर चालू आहेत, पण त्या टँकरचं खेपा कमी आहे, म्हणजे माणसांसाठीच फक्त सध्या पाण्याचा कोटा ठरवून दिलेला आहे, ज्याच्यामध्ये जनावरांच्या पाण्याचा कोटाच इन्क्लूड केलेला नाही. ही खूप मोठी त्रुटी आहे प्रशासनाची. त्यामुळे लोकांचं म्हणणं असं आहे की चार चार पाच पाच दिवस टँकर येत नाही, तर तुम्ही यासाठी तातडीनं प्रयत्न करायला पाहिजे. आणि हा खूप मोठा प्रश्न आहे ज्याच्याकडे आता आम्ही पाठपुरावा करणार आहे की जनावरांसाठी सुद्धा लागणाऱ्या पाण्याचा कोटा वाढवून दिला तर लोकांना लवकर पाणी उपलब्ध होईल.
तर दोन्ही गट एकत्र झाल्यामुळं बऱ्याच ठिकाणी असं बोललं जात होतं की ह्यांना पोलिंग एजंट मिळवून देणार नाही किंवा मतांचं हे ते, असं कुठं काय प्रसंग उद्भवले होते का?
कसं आहे, राजकारणामध्ये परसेप्शनचा खेळ चालतो आणि प्रचारामध्ये असंच म्हणायचं असतं की दीड लाखाचं लीड मिळेल, ह्यांना एजंट मिळणार नाही. हे दिवस गेलेत आता, लोक शहाणे झालेत, मोबाईल आहे, पेपर आहे, टी व्ही आहे, त्यामुळे लोकांना कळतंय की ह्या देशाला नक्की गरज कोणाची आहे, देश कोणाकडे दिला पाहिजे आणि कोणाच्या काळामध्ये विकास कामं चालू आहेत. प्रत्येक घटकापर्यंत मोदी सरकारचा लाभ मिळालेला आहे, प्रत्येक घटकापर्यंत. त्यामुळं लोकांनी ही निवडणूक हातात घेतली. कुठंही एजंटची कमतरता जाणवली, एक दोन ठिकाणी जाणवली, पण ती हलगर्जीपणामुळे जाणवली. बाकी सगळीकडे एजंट होते आणि स सक्षम एजंट होते, नाही असं नाही. थोडी त्रुटी तुम्हाला म्हणली एक दोन ठिकाणी जाणवली, बाकी ठिकाणी एजंट होते. काही ठिकाणी फॉर्म नव्हते पोचले, आम्ही ते फॉर्म पर्याय व्यवस्था केली, पोचले. एखाद थोडा वेळ लेट झाले, परंतु सगळीकडे एजंट होते. त्यामुळे कुठेही बोगस मतदान झालेलं नाही. बोगस मतदान करायचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु तो प्रशासनानं हाणून पाडला. आमचे एजंट जाग कार्यकर्ते सगळीकडे भारतीय जनता पार्टी जागरूक होते, आमचे म्हणजे भारतीय जनता पार्टी. त्यामुळे कुठेही बोगस मतदान झालं नाही. निवडणूक शांततेत आणि व्यवस्थित पार पडली. त्यामुळे तुम्हाला चांगला निकाल बघायला मिळेल. खासदार तर निवडून येणारच आहेत, ह्यात काय वाद नाही. आणि बाळासाहेबांनी सांगितलं तसं सत्तर ते पंच्याहत्तर हजार मतं आम्हाला मिळतील. अजून एक दहा हजार मिळ मतं मिळणं अपेक्षित होतं, पण ठीक आहे, सत्तर ते पंच्याहत्तर हजार मतं मिळतील.
आता तुम्ही पैसे वाटला असा आरोप आहे आणि ते पण खोटे पैसे वाटले असं बोललं जाते, मग नेमकं याविषयी काय म्हणताय?
चर्चेत राहण्यासाठी असे आरोप केले करावे लागतात, तरच चर्चेत राहतात. पण या आरोपाला काहीही आधार नाही, शून्य आधार आहे. आम्ही खोटे वाटले नाहीत, खरे वाटले नाही, गरजच नाही आम्हाला वाटण्याची. त्यामुळं त्यांनी चर्चेत राहण्यासाठी केलेले आरोप आहेत आणि याच्यातून त्यांना त्यांचा पराभव समोर दिसतो. ह्या मानसिकतेतून, हातबलतेतून त्यांनी हा आरोप केला.
पण आता मला सांगा, ह्या भाजपमध्ये राहून काही पदाधिकारी असतील, लोकनेते असतील, ह्याच्यात सामील झाले नाही, त्यांची आपण वरिष्ठांकडे कारवाईसाठी शिफारसी वगैरे करणार आहात का?
आम्हाला काहीच करायची गरज नाही. पक्ष अतिशय दक्ष आहे. पक्ष योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला.
आपण पाहिले की हे निवडणूक प्रमुख आहेत के के पाटील, त्यांनी अतिशय सविस्तर असं सांगून ही राजकारण नेमकं या तालुक्यामध्ये दोन्ही गट एकत्र आले तरी ते स्वार्थापोटी आले, एकाला खासदार एकाला आमदार, जनता मात्र आमच्यासोबत होती. आणि निश्चितपणे त्यांना खात्री आहे की आपण पाहिले की बाळासाहेब असतील आणि के के दादाने असतील, त्यांनी पंच्याहत्तर हजार प्लस हो असा त्यांनी विश्वास दिलेला आहे. निश्चितपणे तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया भावना आहेत त्या त्या आम्ही समाजापर्यंत पोचवू आणि तुम्ही आलात त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व मूळ भाजपचं Baramati Zatka परिवारमध्ये सर स्वागत करतो. राम राम मंडळी.
धन्यवाद.